No1 Maharashtra, आधार जनतेचा.
जळगाव जामोद धनगर समाजाच्या वतीने धनगर ST आरक्षण संदर्भात अंमलबजावणी करण्याबाबत तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले आहे. 70 वर्षापासून भारतीय राज्यघटनेने महाराष्ट्रातील धनगर समाजाला ST अंतर्गत आरक्षण दिले आहे. राज्यघटनेत धनगर समाजाचा अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये क्रमांक 36 वर नोंद आहे, परंतु महाराष्ट्र शासन त्याची अंमलबजावणी करत नाही. धनगर समाजाच्या कित्येक पिढ्यांची राखरांगोळी झाली आहे. त्यामुळे धनगर समाज हा अनुसूचित जमातीच्या सवलतीपासून वंचित आहे. त्यामुळे धनगर समाजाचा अनुसूचित जमातीत समावेश होण्यासाठी महाविकास आघाडी सरकारने त्वरित अध्यादेश काढावा आणि धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे दाखले देण्याची विनंती यावेळी करण्यात आली आणि तसे न केल्यास सरकारला धनगर समाजाच्या रोषाला सामोरे जावे लागेल. मागील सरकारने धनगर समाजाच्या विकासासाठी 1000 कोटीची आर्थिक घोषणा केली होती. त्याप्रमाणे आर्थिक तरतूद लवकरात लवकर पूर्ण करून धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या सर्वस्वी लागू कराव्यात, या मागण्या या निवेदनातून करण्यात आल्या. या निवेदनावर मनोहर खालपे, दिलीप भिवटे, दिनकर पाचपोरे, चंदाताई पुंडे, हरिभाऊ वसतकर आदींसह अनेकांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
महाराष्ट्रभर धनगर समाज आरक्षणासंदर्भात पूर्ण ढोल ताशासह जे धनगरी नृत्य आहे, त्या धनगरी नृत्यानं सरकारला जाग यावी यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर धनगर समाजाने आंदोलन उभारलेलं आहे. याचं नेतृत्व आमदार गोपीचंद पडळकर आणि खासदार महात्मे साहेब, शेंडगे साहेब, सर्व जे धनगर समाजाचे जे पूर्ण पदाधिकारी आहेत, संघटना आहेत, त्या सर्व संघटनामार्फत आज पूर्ण धनगर समाजाचं राज्यभर पूर्ण आरक्षणासंदर्भात आंदोलन उभारलेलं आहे. हे जे धनगर समाजाची जी 70 वर्षापासून लढाई आहे, र आणि ड, आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये धनगर समाजाला आरक्षण दिलेलं आहे आणि ही धनगर समाजाचं आरक्षणाचं लिहिताना ते धनगड केलेलं आहे. धनगर समाजाला महाराष्ट्रामध्ये आरक्षण आहे आणि धनगर समाजाला नाही. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जे आहेत लढाई चालू आहे, त्यामध्ये धनगर आणि धनगड ही जी आहे, ड ला आरक्षण आहे आणि र ला नाही. धनगर समाजाचं एकही घर महाराष्ट्रामध्ये नाही आहे आणि हे सरकार का बरं झोपलेलं आहे? आता आजपर्यंत 70 वर्षापर्यंत इतके सरकार येऊन गेले, तरीही धनगर समाजावर अन्याय चालू आहे. यासाठी जोपर्यंत आम्हाला धनगर समाजाचं आरक्षण लागू होत नाही, तोपर्यंत धनगर समाज पेटून उठेल आणि आता यापुढे आम्ही तीव्र स्वरूपात आंदोलन करू आणि आमचा आरक्षणाचा हक्क आम्ही घेऊ.
पूर्ण जिल्हे, पूर्ण तालुके, तहसीलवरती तसेच गाव पातळीवरती ढोलबजा आंदोलन हे धनगर समाजाने चालू आहे. तसेच त्याच्यातलाच भाग हा आपल्या जळगाव जामोद तालुक्यामध्ये माननीय तहसीलदार साहेब यांना आज आम्ही अर्ज दिलेला आहे, निवेदन दिलेलं आहे आम्ही की जो आमचा हा प्रश्न आहे हा आम्हाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेमध्ये आरक्षण दिलेलं आहे, पण तरी त्या फक्त धनगर या शब्दाचा असा अर्थ झालेला आहे तर डचा र झालेला आहे, त्याच्यामुळे हा शब्द भ्रंश झालेला आहे. त्याच्यामुळे गेली 70 वर्षापासून हा धनगर समाज आपल्या ST आरक्षणाच्या STच्या ज्या सवलती आहेत त्याच्यापासून वंचित राहिलेला आहे. तर ह्या सवलती मिळण्यासाठी किती अतोनात प्रयत्न चालू आहेत, तरी याच्यापेक्षाही जास्त आता या महाराष्ट्र सरकार राज्याने आपल्या आमच्या धनगर समाज बांधवांचा अंत पाहू नये, हेच आमची सर्व धनगर समाज बांधवाची.
No1 Maharashtra न्यूजकरिता विदर्भ ब्युरो चीफ लियाकत खान, बुलढाणा.
No1 Maharashtra, आधार जनतेचा.